नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत kothimbir cha paratha. kothimbir cha paratha तसा करायला एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. लहान मुलांच्या tiffin साठी, नाश्त्यासाठी, ब्रेकफास्टसाठी वगैरे तुम्ही पटकन करू शकता अशी रेसिपी आहे. तर आपण आता त्याचं साहित्य पाहूया. kothimbir घेतलेली आहे, धुवून घेतलेली आहे आणि चिरून पण घेतलेली आहे. एवढीच वाटी मी kothimbir घेतलेली आहे पूर्ण आणि ती धुवून चिरून घेतलेली आहे. आणि एवढीच वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तीळ घेतलेले थोडेसे सफेद तीळ, हळद आहे, धना पावडर आहे, लाल तिखट आहे, मीठ आहे आणि तेल आहे. आणि इथे एक मिरची मी चिरून घेतलेली आहे, हिरवी मिरची. थोडासा कढीपत्ता चिरून घेतलेला आहे, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं आहेत ती चिरून घेतलेली आहेत. आणि ओवा घेतलेला आहे, थोडासा थोडासा ओवा घेतला आहे. तुम्ही हातावर थोडासा हे करून घेतलेला आहे, खरडून घेतलेला आहे, बारीक करून घेतलेला आहे हाताने. तर आपण आता हे सगळं साहित्य हे करून घेऊया, पिठामध्ये मिक्स करूया. आता मी ते एक ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये मी हे पीठ सगळं काढून घेते. गव्हाचं पीठच घेणार आहे मी, दुसरं काय त्यामध्ये ॲड करणार नाही आहे. kothimbir आहे, एवढीच वाटी हे पीठ आहे आणि एवढीच वाटी kothimbir आहे. ते आता धुवून घेतलेली आहे पूर्ण. तुम्हाला थोडी जास्त पाहिजे असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. ही कढीपत्त्याची पानं आहेत ती मी याच्यामध्ये टाकणार आहे. कढीपत्त्याचा वास जरा चांगला लागतो. kothimbir आहे, हिरवी मिरची आहे, सॉरी हिरवी मिरची एक चिरून ठेवलेली ती मी घालणार आहे. ओवा टाकणार आहे, हा थोडासा आहे तो. लाल तिखट टाकणार आहे अर्धा चमच. तुम्हाला तिखट पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही टाका, मी अर्धा चमचच टाकते. धना पावडर आहे, धना पावडर मी 1 चमच टाकते. हळद आहे ती पण अर्धा चमच टाकते. मीठ चवीनुसार. तीळ आहेत सफेद तीळ, ते मी घालते. आणि आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया.
थोडंसं पाणी टाकते आणि याचा गोळा आपण मळून घेऊया. थोडं थोडं पाणी टाका, जास्त पाणी टाकू नका, कारण कोथिंबीरला पाणी सुटतं, त्याच्यामुळे जास्त पाणी टाकू नका, थोडं थोडंच पाणी टाका. आता हा गोळा आपण चांगला मळून घेऊया. kothimbir चांगली मिक्स करूया, सगळे लाल तिखट वगैरे चांगलं मिक्स झालं पाहिजे. थोडंसं तेल टाकते मी, जेणेकरून हाताला पीठ चिकटू नये म्हणून. आता आपला हा गोळा मळून झालेला आहे पिठाचा. आता याला 5 मिनटं झाकून ठेवूया. 5 मिनटं याला असंच झाकून ठेवूया. आता 5 मिनटं झालेले आहेत. आपण आता गोळा पुन्हा एकदा चांगला मळून घेऊया. त्याचा एक छोटा गोळा करूया पिठाचा. तेलाचा हात लावून घेते.
आता आपण गोळे लाटून घेऊया हे पिठाचे. तुम्हाला जेवढा पाहिजे मोठा लहान तेवढा तुम्ही घ्या पिठाचा गोळा. आता व्यवस्थित मळून घेतलेला आहे मी. मी थोडंसं पीठ लावणार आहे त्याला, जेणेकरून तो चिकटू नये खाली पोलपाटाला. जास्त लहान मोठा असं नाही, म्हणजे जास्त जाड आणि जास्त पातळ पण लाटू नका, मीडियमच ठेवा. असं सगळ्या बाजूने लाटणं फिरवलं की कुठेही जाड असा राहत नाही, एकसारखा लाटला जातो तो. आता आपला हा paratha लाटून झालेला आहे. आता आपण याला शेकून घेऊया. आता गॅसवर मी तवा तापायचा ठेवलेला आहे आणि तवा आपला चांगला तापला पण आहे. मीडियम गॅस ठेवते मी. इथे मी थोडं आधी तेल टाकते तव्यावर. हा paratha आपण जो लाटला आहे तो आपण ह्याच्यावर आता टाकूया आणि यावर साईडने तेल सोडूया. गॅस फास्ट ठेवू नका, गॅस शक्यतो बारीकच ठेवा, मंद गॅस ठेवा. तवा तापला असेल तर बारीकच ठेवा. आता आपण चांगला दोन्ही साईडने शेकून घेऊया. तवा तापला आहे त्याच्यामुळे पटकन परतला जातोय. आता मी वरून थोडं तेल टाकणार आहे.
आता दोन्ही साईडने चांगला त्याला भाजून घेऊया पराठ्याला. थोडं थोडं तेल टाकते मी, जास्त तेल नाही वापरत आहे. दोन्ही साईडने चांगलं शेकून घेऊया. चांगला खरपूस भाजून घ्या, फक्त त्याला करपू देऊ नका. दोन्ही साईडने चांगला परतून परतून त्याला चांगला अगदी खरपूस भाजून घ्या. आता मी यावर बटर टाकत आहे. थोडंसं बटर लावून घेते मी आणि मी आता याला काढून घेते एका प्लेटमध्ये. तसंच मी दुसरा paratha पण शेकून घेते. साईडने तेल सोडते.
आता हा पण चांगला आपण भाजून घेऊया. सहज आणि पटकन होणारा असा हा paratha आहे. नाश्त्यासाठी, tiffin साठी खरंच एकदम उत्तम आहे. लहान मुलांच्या tiffin साठी तर खूप छान आहे आणि घरच्या साहित्यामध्ये बनतो, त्यासाठी काही वेगळं असं लागत नाही. एकदम पौष्टिक असा हा paratha आहे. एकदम पटकन होणारा असा हा paratha आहे. kothimbir जर तुम्हाला थोडी जास्त टाकायची असेल तरी तुम्ही टाकू शकता. यामध्ये मी यावर पण बटर टाकते. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असले तर प्लीज माझ्या चॅनलला subscribe करा आणि बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. आता मी हा paratha काढून घेते. आता आपला हा kothimbir चा paratha तयार झालेला आहे. मी त्यावर बटर टाकलेलं आहे. सॉसबरोबर मी सर्व केलेला आहे. तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता किंवा चटणी, नारळाची, ओल्या नारळाची चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा असासुद्धा खाऊ शकता. हां, एकदम पटकन आणि टेस्टी असा हा paratha आहे. तुम्ही घरी करून बघा. आणि माझी ही रेसिपी आवडली असेल, माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला subscribe करा आणि बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा आणि मला माझ्या व्हिडिओला like आणि मला comment करून सांगा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते, ते आवडते की नाही आवडते, कशी वाटते ते मला comment करून सांगा. Thank you.